तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता घरकुल वाढीव अनुदान 50,000 रुपये आलेले आहेत, तर याच पात्रांना आता मिळणार आहे. तर आता घरकुल योजनेबद्दल तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता घरकुल वाढीव अनुदान 50,000 रुपये आता एक्स्ट्रा मिळणार आहे. तर आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 तसेच विविध राज्य जे काही आता ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन 2024 आणि 25मध्ये प्राप्त झालेले जे काही घरकुल मंजूर झालेले आहे. तर आता ज्यांना कोणाला घरकुल मिळालेलं नसेल, घरकुलसाठी नवीन फॉर्म भरायचे असतील, त्यानंतर घरकुलाची यादी कशा पद्धतीने पाहायची आहे यावरती सर्व नवीन व्हिडिओज आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, तर लगेच बघा. त्यानंतर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून जे की आता 50,000 रुपये एवढे अतिरिक्त अनुदान करिता ग्रामविकास विभागामार्फत राज्य सरकारचे जे की सर्वसाधारण प्रवर्गाकरिता नवीन जे काही लेखनिरीक्षक उघडण्याबाबत तर इथं आलेलं आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत हे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर आता यामध्ये 2024 आणि 25चे आहे. तर ज्यांचं घरकाम चालू आहे, ज्यांना पहिला इन्स्टॉलमेंट जमा झालेला आहे, दुसरा टप्पा, तर अशांना 50,000 रुपये म्हणजे वाढीव अनुदान इथं मिळणार आहे. जे की 1,20,000 होतं तर त्यामध्ये वाढीव. तर आता जे काही नवीन घरकुल आलेले आहेत त्यासाठी जे काही अनुदान वाढून आहे, तर 2.5 लाखाच्या जवळपास त्याचं जे काही आहे. तर हा 10 नोव्हेंबर 2025चा नवीन GR इथं आलेला आहे. तर आता सर्वांचे घर हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बरेच तसेच कच्च्या घरात वास्तवात असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांचे स्वतःचे हक्काचे घर मिळून असा प्रयत्न आहे. तर आता यामध्ये दुसऱ्या टप्प्याकरिता आता हा जो निधी आहे ते वाटपास सुरू झालेले आहे. तर आता ज्यांना कोणाला घरकुल मिळालेच नसेल, तुम्ही कागदपत्र केलेलं असेल परंतु मंजूर झालेलं नसेल, तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, कोणकोणते कागदपत्र इथं लागणार आहे. घरकुलची नवीन यादी 2025, 26, 24, 25, तर संपूर्ण यादी तुम्ही चेक करू शकता अगदी घरबसल्या. त्यानंतर यादी कशा पद्धतीने पाहायचे सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. तर आता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 तसेच विविध राज्यात ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन 2024 आणि 25मध्ये प्राप्त मंजूर घरकुल लाभार्थी देणार येणाऱ्या जे काही राज्य हिश्श्यातून जे काही 50,000 रुपये एवढी अतिरिक्त वाढ करण्यास दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी शासन जे काही मान्यता देण्यात आलेली होती, परंतु आता त्यास मंजुरी मिळालेली आहे. जे की इथं मान्यता देण्यात येत होती, तर आता त्यास मंजुरी इथं मिळालेली आहे. तर आता जे की इथं आता 4 एप्रिल 2025 रोजी शासनाचे मान्यता देण्यात आले होते. त्या अनुषंगाने राज्य हिश्श्यातून देणाऱ्या जे काही 50,000 एवढे अतिरिक्त अनुदानाकरिता निधी जे काही अर्थसंकल्पित करण्यासाठी ग्रामविकास विभागामार्फत राज्य हिस्स्याचे धोरण इथं राबवण्यात येत आहे. तर आता याचप्रमाणे आता तुम्हाला वाढीव दराने इथं मिळणार आहे. तर यामध्ये जे काही 50,000 आहे तर आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता DBTच्या माध्यमातून ज्यामध्ये तुमचे पहिले इन्स्टॉलमेंट जमा झालेले आहे, पहिला इन्स्टॉलमेंट, सेकंड, थर्ड, जे की पहिला तुम्हाला 15,000 रुपये मिळत होता, जे की त्यानंतर आता त्यामध्ये वाढ करून डायरेक्ट आता 50,000चा एक इन्स्टॉलमेंट तुम्हाला सुरुवातीलाच इथं येणार आहे. तर लेखी निकष मराठीमध्ये, लेखी निकष इंग्रजीमध्ये, तर यामध्ये L3 ग्रामीण विकास, तर यामध्ये अतिरिक्त 50,000ची जी काही रक्कम आहे हे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. ग्रामीण रोजगार, इतर कार्यक्रम, जवाहर ग्रामीण ग्राम समृद्धी योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, त्यानंतर अतिरिक्त राज्य हिस्सा. तर यासाठी आता 50,000 रुपयाचे जे काही वाढीव दराने अनुदान आता यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेले आहे. तर ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्या संदर्भाचा हा जो काही GR इथं आलेला आहे. त्यानंतर ज्यांना घरकुल मिळालेलंच नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर आता घरकुलची नवीन यादी इथं आलेली आहे. तर घरकुलची नवीन यादी कशा पद्धतीने पाहायची आहे तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. घरकुलची यादी तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार नावानुसार त्यामध्ये तुमचं नाव आलं की नाही ते चेक करू शकता. तर आता लगेच तुमचं नाव आहे की नाही त्यामध्ये चेक करा व हे जे वाढीवचे जे काही अनुदान आहे हे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, आतापर्यंत तुम्हाला किती इन्स्टॉलमेंट मिळालेले आहे व तुमचे जर बाकी काही इन्स्टॉलमेंट राहिलेले असेल तर ते कशा पद्धतीने मिळवायचे आहे. बरेच जणांना जे काही इन्स्टॉलमेंट करताना इथं अडचण येते तर ते तुमच्या समस्या काय आहे व तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. आपण त्यावरती लगेच आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड करू. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.